आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे वांग्याचे कालवण म्हणजेच वांग्याची रस्सा भाजी. तर खूप कमी वेळ असेल तरीसुद्धा आपण झटपट हे वांग्याची भाजी बनवू शकतो. अजिबात त्याच्यामध्ये वाटण घाटण करण्याची काही गरज नाही आहे. आपल्याकडे खूप कमी वेळ असेल आणि आपल्याला स्वयंपाक खूप करायचा असेल आणि अशी कोणती तरी पटकन होणारी भाजी बनवायची असते त्यावेळेससुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ही वांग्याची भाजी बनवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तर आपण रेग्युलर जसं भाजीला शेंगदाणे बारीक करतो, भाजून मिक्सरवरती बारीक करतो, सेम तसंच मी इथे हे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे आधीच शेंगदाण्यांचा कूट करून ठेवलेला असेल तोसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आता याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात, छोटा चमचा धना पावडर टाकूयात, थोडीशी हळद टाकूयात आणि आता याच्यामध्ये आपण छोटा एक चमचा गरम मसाला टाकून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर आपण हे सर्व सुके मसाले घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर सर्व इथे आपण मसाल्याची तयारी केली आहे. आत्ता आपण वांगे कापून घ्यायचे आहेत. पहिलेच वांगे कापून ठेवले तर खूप ते काळे पडतात. तर इथे मी 4 वांगे घेतलेत, त्याचे काटे काढून घेतलेत आणि थोडे थोडे देठसुद्धा कापून घेतलेले आहेत. आता आपण काय करूया, हे वांगे कापून घेऊयात आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवूया, म्हणजे ते वांगे काळे पडणार नाही. तर असे मी इथे 4 फोडी करून ह्या वांग्याचे घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने वांगं किडकं वगैरे आहे का ते पाहायचं आणि वांगे सर्व असे आपण कापून घेणार आहोत. तर असे 4 भाग वांग्याचे करून घेऊया. सर्व वांगे मी सेम अशाच पद्धतीने चिरून घेते. तर इथे मी सर्व वांगे कापून घेतलेले आहेत. तर एका बाउलमध्ये पाणी घेऊन हे वांगे त्यामध्ये टाकायचे आणि पाव चमचा मीठ टाकायचं. त्यामुळे वांगे काळे पडत नाहीत आणि वांग्याला एक चवसुद्धा चांगली लागते. वांगं अजिबात खाताना फिकं लागत नाही मिठाच्या पाण्यामध्ये वांगे ठेवल्यामुळे. तर आता आपण इथे हा मसाला जो बनवून घेतला आहे त्यामध्ये अगदी 1 ते 2 चमचे पाणी टाकायचं आहे आणि हा मसाला सर्व मिक्स करून घ्यायचा आहे. तर खूप पातळ असं हे मिश्रण करायचं नाही, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित हे वांग्यामध्ये मसाला भरता येईल एवढंच हे थोडंसं ओलसर करून घ्यायचे. तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकले. आता हे सर्व मसाले आपण कोरडे आहेत ते एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, वांग्याचा मसाला चांगला आपण एकजीव करून घेतला आहे. आता आपण हे वांगे घेऊयात. तर वांगे सर्व पाण्यातून काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये आणि सर्व पाणी निथळून घ्यायचे आणि यामध्ये जेवढा बसेल तेवढा मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे आता एक एक करून आपण या वांग्यामध्ये हा मसाला भरून घेऊयात. तर बाकीचा शिल्लक राहिलेला मसालासुद्धा आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. तर जेवढा बसेल तेवढा इथे हा मसाला आपण भरून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण इथे मसाला हा भरून घ्यायचा आहे. तर हे पहा, सर्व वांगे मी सेम अशाच पद्धतीने भरून घेणार आहे.
सर्व वांगे आपण इथे भरून घेतले. तर शिल्लक राहिलेला मसालासुद्धा आपण इथे भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. तर वांगे आपले भरून झालेत. आता आपण फोडणी करून घेऊयात. तर वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 1.5 पळी तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण छोटा एक चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान फुटू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की मग आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेऊयात. तर मोहरी जिरे चांगले तडतडले की फोडणी चांगली बसते. तर मोहरी छान तडतडली आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घेऊयात. जिरे मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर थोडंसं कुटून घेतले ते टाकूयात. त्यामुळे भाजीला खूप चांगली चव येते आणि वांग्याची भाजी चविष्ट बनते. आता आपण हे परतवून घेऊया तेलामध्ये. तर लसूण आणि अद्रकचा कच्चेपणा जाईस तोपर्यंत आपण हे परतवून घ्यायचे किंवा तुम्ही आलं लसूणची पेस्ट वापरली तरीसुद्धा चालू शकेल. आता आपण हे चांगलं परतवून घेतले तर छान खमंग असा फोडणीचा सुगंध येतोय. आता आपण याच्यामध्ये मीडियम आकाराचा एक टोमॅटो बारीक चिरून टाकूयात आणि तो सुद्धा चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत आपण परतवून घेऊयात, म्हणजे टोमॅटोचा जो अर्क आहे तो सर्व फोडणीमध्ये उतरतो. तर टोमॅटो थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊयात. तर याच्यामध्ये मी चटणी टाकून घेते. तर इथे 1 चमचा चटणी एवढी मी टाकून घेतली आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकतात. तर आता हे चांगलं आपण परतवून घेतले. तर टोमॅटोसुद्धा चांगला मऊ झाला आहे, वितळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा जो कूट शिल्लक राहिलेला आहे वांग्यामध्ये भरून तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर हा शेंगदाण्याचा जो मसाला आहे तो सुद्धा थोडासा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व मसाला चांगला एकजीव होईल आणि वांग्याची भाजी चविष्ट बनेल. आता आपण वांगे जे भरून घेतलेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि थोडा वेळ हे मसाले आणि वांगं चांगलं परतवून घेऊयात. तर आता आपण हे सर्व परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. तर पाणी टाकताना गार पाणी टाकायचं नाही. पातळ भाज्यांमध्ये नेहमी गरम पाणी टाकायचं, म्हणजे भाज्यांची चव आहे तशीच राहते आणि भाज्या चविष्ट बनतात. तर इथे मी पाणी गरम करून घेतले. आता तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकतात.
तर इथे मी एक ग्लास पाणी एवढं टाकून घेतले, म्हणजे वांगे शिजून थोडीशी वांग्याची भाजी शिल्लक राहील. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि आपण ताटामध्ये कूट बनवला होता वांग्यामध्ये भरण्यासाठी, त्या ताटामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून मी याच्यामध्ये टाकून घेतले. तर वांगं शिजून थोडासा रस्सा राहील एवढं आपण पाणी इथे टाकून घेतले, म्हणजे भाजी खूप पातळही होणार नाही आणि खूप घट्टही होणार नाही. आपल्याला भाकरी, चपाती, भाताबरोबर सहज खाता येईल अशी आपण ही भाजी बनवून घेणार आहोत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि ही वांग्याची भाजी कमी गॅसवरती 5-6 मिनिटभर शिजवून घेऊयात. तर इथे 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून घेऊयात. तर एक साईडने व्यवस्थित हे वांगे शिजलेले आहेत. आता आपण थोडंसं याला हलवून घेऊयात, म्हणजे सर्व बाजूने हे वांगे चांगले मऊ असे शिजले जातील. आता परत एकदा आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 3-4 मिनिट हे वांगे शिजवून घेऊयात, म्हणजे वांगे एकसारखे शिजले जातील. तर कमी गॅस ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण परत एकदा झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेतली आहे. तर मस्त असा भाजीचा सुगंध येतोय. भाजी एकदम टेस्टी अशी बनलेली आहे. तर एवढा रस्सा मी शिल्लक ठेवलेला आहे. तर वांगं अतिशय मऊसूद शिजले हे पहा, तुम्हाला इथे दाखवते मी. आता याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. वांग्याची भाजी आपली तयार झाली आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि ही भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे तयार झालेली आहे आपली वांग्याची रस्सा भाजी. तर खूप कमी वेळेत पटकन होणारे आणि अतिशय चविष्ट अशी ही भाजी बनते. नक्की एकदा अशी करून पहा. बनवायलासुद्धा खूप सोपी आहे आणि खायला तेवढीच टेस्टी लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही वांग्याची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणारे बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी आणि एकदम टेस्टी अशी कारल्याची भाजी. तर कारलं म्हटलं की कोणालाच आवडत नाही, कारण ते कडू असतं, हो की नाही? तर आज आपण अशा पद्धतीने ही भाजी बनवणार आहोत की अजिबात कारलं कडू होणार नाही. 100% गॅरंटी देते. अशा पद्धतीने नक्की करून पहा, सर्वजण आवडीने खातील. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी हे कारले घेतलेत आणि स्वच्छ धुवून असे हे गोल गोल कापून घेतलेले आहेत. तर एवढ्या मीडियम साईजचे असे आपण कारले कापून घेतलेले आहेत. आता याच्यावरती आपण अर्धा चमचा मीठ टाकूया.
तर मीठ जरा जास्त टाकायचं म्हणजे याचा कडूपणा सर्व निघून जातो आणि पाव चमचा हळद टाकायची. आता हे सर्व कारल्याला चांगलं चोळून घ्यायचे. तर मीठ आणि हळद लावल्यामुळे कारल्यांना चांगलं पाणी सुटतं आणि याचा कडवटपणा असतो तो सर्व निघून जातो. तर सर्व आपण कारल्यांना इथे मीठ आणि हळद लावून घेतले. आता हे असंच आपण 10 मिनिट बाजूला ठेवूयात, म्हणजे ते त्याला पाणी सुटेल आणि त्याचा कडूपणा निघून जाईल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा बडीशेप घेतली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इथे अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेत. आता हे आपण भाजून घेऊयात. जर तुमच्याकडे आधीच शेंगदाणे भाजलेले असेल किंवा कूट असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. अद्रक लसूण घेतले आणि इथे जिरे आणि धनेसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे गार झाले की ते टाकून घ्यायचे. 7-8 लसूण पाकळ्या, अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता हे मिक्सरवरती वाटून घेऊयात. तर जरासं जाडसर वाटायचे, खूप एकदम फाईन करायचं नाही. तुमच्याकडे अगोदर शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला असेल तर त्यामध्ये बाकीचं साहित्य टाकूनसुद्धा तुम्ही हे वाटण करून घेऊ शकता. तर इथे 10 मिनिट झालेले आहेत आणि इथे तुम्हाला दिसत असेल कारल्याला चांगलं इथे पाणी सुटलेलं आहे. पूर्ण कारलं ओलसर झालं आहे आणि याचं कडू पाणी आहे ते सर्व निघालेलं आहे. तर आता आपण काय करायचं, हे कारले दोन्ही हाताच्या मधोमध असे घ्यायचेत आणि एकदम घट्ट दाबून जेवढं शक्य होईल तेवढं याचं पाणी पिळून काढायचे. तर हे सर्व कडू पाणी आहे ते सर्व निघून जातं आणि कारलं अजिबात कडू होत नाही. तर तुम्हाला दिसत असेल किती पाणी सुटले कारल्याला. तर जेवढं शक्य आहे तेवढं इथे पाणी आपण हे पिळून काढूयात. तर अशा पद्धतीने सर्व कारले इथे मी हे पिळून घेणार आहे. कारल्याचं जेवढं जास्तीत जास्त पाणी काढता येईल तेवढं काढून टाकायचे, म्हणजे कारलं अजिबात कडू होत नाही. मेन हीच स्टेप आहे की कारलं कडू का होतं, तर त्याच्यामध्ये खूप कडवटपणा असतो. तर अशा पद्धतीने केलं तर सर्व कडूपणा कारल्याचा निघून जातो. तर इथं तुम्हाला दिसत असेल, हे पहा, आता कारलं आपलं अजिबात कडू होणार नाही. तुम्ही मीठ आणि हळद टाकणार त्यावेळेस थोडा लिंबाचा रस टाकला तरीसुद्धा चालेल. तर आता आपण इथे कारले सर्व पिळून घेतलेत, फोडणी करूया. तर इथे मी कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकून घेतले. याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे चांगले फुटू द्यायचे आहेत. आपण मसाला करतानासुद्धा थोडेसे जिरे टाकले होते, त्यामुळे ते फोडणीपुरते जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगली तडतडली. आता याच्यामध्ये मीडियम आकाराचा एक कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही किसून घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी एकदम बारीक कापून घेतला आहे. आता हा कांदा आपण लालसर रंगावरती परतवून घ्यायचे. तर कांद्यामध्ये अजिबात कच्चेपणा ठेवायचा नाही. जेवढा चांगला कांदा भाजाल तेवढीच भाजी चांगली बनणार. तर आता इथे मी कांदा हा लालसर होईपर्यंत भाजून घेते. तर याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेत, त्यासुद्धा टाकून घेऊयात.
मिरची कांदा आता आपण लालसर होईपर्यंत चांगलं भाजून घेऊयात. तर कांदा पटकन भाजण्यासाठी आपण इथे मीठ टाकून घेऊयात. तर मीठ आपण चवीनुसार टाकून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. आता हे मिक्स करून घेऊयात. तर कांदा जेव्हा आपण भाजणार त्यावेळेस मीठ टाकलं तर कांदा पटकन भाजला जातो. तर इथे दिसत असेल तुम्हाला कांदा आणि मिरच्या चांगल्या आपण इथे भाजून घेतलेल्या आहेत. कांदा चांगला लालसर भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये सर्व कारले टाकून घेऊयात आणि हे कारले तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. तर तेल आणि कांद्यामध्ये हे कारले फ्राय केल्यामुळे याला एक चांगली चव येते. त्यामुळे अगोदर आपण तेलामध्येच हे कारले असे फ्राय करून घेणार आहोत 3-4 मिनिटांसाठी, म्हणजे ते हलकेसे सॉफ्टसुद्धा होतील आणि तेलामध्ये फ्राय केल्यामुळे त्याला एक वेगळीच चव येते. नक्की अशी करून पहा तुम्ही. तर इथे मी गॅस मोठा केला आहे आणि मोठ्या गॅसवरती 3-4 मिनिट हे कारले फ्राय करून घेतलेत. तर हलकासा याला सॉफ्टनेस आला आहे आणि थोडेसे कारले फ्राय झालेले आहेत. तुम्हाला दिसत असेल की कारले किती छान फ्राय झालेले आहेत. तर 3-4 मिनिट मोठ्या गॅसवरती कारले चांगले फ्राय करून घेतलेत. आता आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊयात. तर कारले फ्राय करताना थोडंसं तेल त्याच्यामध्ये असायला हवे, म्हणजे तेलात चांगले कारले परतले जातात. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊयात. तर 2 चिमूट एवढी मी हळद टाकून घेतली आहे आणि पाव चमचा याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. पाव चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा सब्जी मसाला आहे तो टाकून घेतला आहे. आता याच्यामधले मसाले तुमच्याकडे कोणते नसले तरीही चालेल, तुमच्याकडे जे मसाले आहेत ते तुम्ही इथे टाकू शकतात. आता सर्व मसाले आपले टाकून झालेत. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर मसाले कारले व्यवस्थित परतवून घ्यायचे. तर मस्त असा घमघमाट मसाल्यांचा सुटलेला आहे. खरंच अशा पद्धतीने भाजी करून पहा, तुम्ही केव्हा केली नसेल तर. अतिशय स्वादिष्ट चवीची ही भाजी बनते. कलरही खूप भन्नाट आलेला आहे. जर कोणी कारलं खात नसेल ना, ते सुद्धा आवडीने कारलं खातील. अशा पद्धतीने एकदा करून द्या. 100% गॅरंटी मी देते तुम्हाला की कारलं अजिबात कडू होणार नाही आणि सर्वांना खूप आवडेल. तर आता आपण इथे कारलं हे चांगलं परतवून घेतले. तर याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला तो टाकून घ्यायचा आहे. तर सर्व कूट इथे मी वाटीत काढून घेतले. आता हा कूट आपण टाकून घेऊयात. तर आपण इथे मसाला कारलं बनवतोय, त्यामुळे इथे आपण कूट टाकून घेतलं आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर कारल्याची ग्रेव्ही करायची नसेल तर तुम्ही सुकी भाजी म्हणून सुद्धा अशा पद्धतीने करू शकतात. या स्टेपला तुम्ही झाकण ठेवा कूट टाकल्यानंतर आणि कमी गॅसवरती झाकण ठेवून 2-3 मिनिटांनी परतवून घ्यायची आणि ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची, म्हणजे सुकी भाजी तुमची कारल्याची तयार होईल.
तर अशीसुद्धा खूप छान लागते, पण आपण इथे मसाला बनवणार आहोत. तर आता हे सर्व चांगलं परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी छोटा एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे, जेणेकरून कारलं चांगलं शिजलं जाईल आणि त्याची ग्रेव्ही थोडीशी शिल्लक राहील. तर एक ग्लास एवढं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतले. आता हे परत एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर 5 ते 6 मिनिट हे कारले आपण शिजवून घेऊयात. अगोदरसुद्धा आपण हे कारले तेलामध्ये फ्राय केले होते, तेव्हासुद्धा थोडेसे ते सॉफ्ट झालेले आहेत. तर जास्त वेळ लागत नाही, 5 मिनिटांमध्ये कारले चांगले मऊ शिजतात. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि कारलं 5 मिनिटभर चांगलं शिजवून घेऊयात. तर गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवरती हे कारलं आपण शिजवून घेणार आहोत. तर आता इथे झाकण ठेवून घेऊयात आणि कमी गॅसवरती हे कारलं 5 मिनिटभर शिजवून घेऊयात. तर 5 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते. वा वा, काय घमघमाट मस्त सुटलाय. कोणी म्हणणार नाही की ही कारल्याची भाजी आहे. मस्त याला तेल सुटलेलं आहे. मसालासुद्धा खूप चांगला आपला फ्राय झाला आहे. तर अतिशय मऊ असं हे कारलं शिजलेलं आहे. तर दिसते ना एकदम चमचमीत अशी मसालेदार कारल्याची भाजी. आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. तर आपली इथे भाजी कारल्याची तयार आहे. गॅस बंद करूया आणि ही सर्व भाजी मी प्लेटमध्ये काढून घेते. तर झटपट अशी आपली इथे मसाला कारले तयार आहे. कोणालाही बघता क्षणी खावीशी वाटेल अशी भाजी तयार होते. अगदी चमचमीत सुपर टेस्टी लागते खाण्यासाठी. तुम्ही अशी केली नसेल तर नक्की एकदा करून पहा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि रोज रोज माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ पाहत राहा. तर आपले लाँग व्हिडिओचे सुद्धा शॉर्ट व्हिडिओ रेसिपीचे असतात, ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye.